असं म्हणतात की अलौकिकाला शतकांची कुंपणं अडवीत नाहीत. काळाच्या ओघात ती नष्टही होत नाही. विस्मृतीचा त्याला शापही लागत नाही. अशी अलौकिक कामगिरी करणाऱ्या अनेक महान स्त्रिया या भारतामध्ये होऊन गेल्या. या मातीनं ज्या असंख्य समाज सुधारक स्त्रियांना जन्म दिला त्यापैकीच कार्नेलिया सोराबजी या भारताच्या पहिल्या महिला विधिज्ञेचं नाव इतिहासाच्या पानावरती सुवर्णाक्षरात कोरलं गेलं. आपल्याकडं पुरुषांच्या बरोबरीनं खांद्याला खांदा लावून काम करणाऱ्या अनेक मर्दानी स्त्रियांचे सतत दाखले दिले जातात, परंतु एका विद्वान आणि कर्तबगार महिलेचा सतत उल्लेख करायचा राहून जातो, जी पात्रता असून सुद्धा लिंगभेदाच्या गर्तेमध्ये अडकून आपल्या अस्तित्वासाठी सतत झगडत राहिली. ही महान स्त्री म्हणजे कार्नेलिया सोराबजी, भारताची प्रथम विधिज्ञ महिला. कार्नेलिया सोराबजी ही ऑक्सफर्ड विद्यापीठामध्ये बी सी एलचं शिक्षण घेणारी पहिली महिला होती. तथापि तिच्या न्यायिक कारकिर्दीचा प्रवास असं प्रकर्षानं दर्शवतो की तिच्या कायद्याच्या पदवीपेक्षा तिच्या स्त्री असण्याकडे जास्त लक्ष जात होतं. कार्नेलियानं ऑक्सफर्डमध्ये कायद्याची परीक्षा तर उत्तीर्ण केली, पण तिला पदवी दिली गेली नाही. नंतर तिनं लंडनमधल्या एका सॉलिसिटर संस्थेमध्ये काम केलं, पण तिला बॅरिस्टर पदवी नाकारण्यात आली. भारतामध्ये परतल्यानंतर तिनं सगळ्यात आधी मुंबईमध्ये एका चेंबरमध्ये बसून स्त्रियांना मालमत्तेविषयक सल्ला देण्याचा व्यवसाय चालू केला. कार्नेलियानं सगळ्यात आधी खटला चालवला होता तो सुद्धा एका महिलेचाच, जिनं आपल्या पतीला मारलेलं होतं. हा खटला तिनं पुण्याच्या न्यायालयामध्ये चालवला. तिला तिच्या वकील मित्रांनी मुंबईमध्येच राहण्याचा आणि पूर्ण वेळ हा वकिली व्यवसाय करण्याचा आणि स्त्री आरोपींच्या बचावाचे खटले चालवण्याचा आग्रह केला. कार्नेलिया या बाबीसाठी अनुकूल नव्हती, कारण तिला प्रत्येक खटल्यामध्ये अनुमती घ्यावी लागली असती आणि अशा प्रकारे अनुमती घेणं हे पूर्णपणे त्यावेळेला न्यायाधीशांच्या मर्जीवरती अवलंबून होतं. अठराशे सत्त्याण्णव मध्ये वकील म्हणून बाजू मांडण्याची पात्रता मिळवण्यासाठी तिनं मुंबई विद्यापीठामधून एल एल बी ची परीक्षा उत्तीर्ण केली, पण तरीही तिला हा हक्क दिला गेला नाही. त्यानंतर ती अलाहाबाद इथं आली, पण तिथंही तिचं स्वागत झालं नाही आणि तिला उच्च न्यायालयाची प्लीडर्स परीक्षा द्यावी लागेल असं सांगितलं गेलं. ही परीक्षा सुद्धा ती उत्तीर्ण झाली, पण तिनं वकिली करावी की नाही यासाठी न्यायाधीशांचं मतदान घेण्यात आलं. यामध्ये न्यायाधीशांनी तीनास तीन असं समसमान मतदान केलं. मग हा प्रश्न मुख्य न्यायमूर्तींनीच सोडवावा असं ठरलं. त्यांनी देखील आपलं मत कठोरपणे तिच्या विरुद्धच दिलं आणि पुढं ते असंही म्हणाले की पुन्हा विचार केल्यानंतर असं वाटतं की इंग्लंडनं पुढाकार घेण्या अगोदर भारतीय उच्च न्यायालयानं महिलांची वकील म्हणून नोंदणी करणं जरा उद्धटपणाचं ठरेल.
खरं पाहता या मागची भूमिका ही होती की महिलांना कायद्याबाबत काहीही देणं घेणं नाही आणि इंग्लंडनं प्रथम महिलांना हा अधिकार द्यावा ना, जो भारतासाठी एक पायंडा असेल आणि मगच भारतामध्ये त्याचं अनुकरण केलं जाईल. अशा तऱ्हेनं तिला अनेक ठिकाणी ठेचा खाव्या लागल्या. तिला पुरुष वकिलांबरोबर वकील म्हणून न्यायालयामध्ये काम करू दिलं गेलं नाही, ते देखील तिची योग्य पात्रता असताना. मग कार्नेलिया हे सिद्ध करण्यासाठी सरसावली की न्यायालयाच्या बाहेर सुद्धा महिला वकिलांची अतोनात गरज आहे. या विचारानं प्रेरित होऊन तिचं लक्ष अशा हिंदू स्त्रियांच्याकडे वेधलं गेलं ज्या शाही आणि श्रीमंत घराण्यातल्या होत्या, ज्यांना चेहऱ्यावरती पडदा घेण्याची प्रथा पाळावी लागायची. अशा स्त्रिया एकतर अज्ञान किंवा विधवा होत्या. या स्त्रियांना आपली मालमत्ता सांभाळण्यासाठी बऱ्याचदा एखाद्या पुरुषावरती विश्वास ठेवून त्यांची मदत घ्यावी लागायची. अनेक वेळा असे पुरुष परिस्थितीचा गैरफायदा घेऊन स्त्रियांना फसवत असायचे. फसवेगिरीला बळी पडलेल्या अशा महिलांना केवळ विश्वस्तांच्या मदतीनंच कुठली तरी कारवाई करता येणं शक्य असायचं. अशा स्त्रिया चेहऱ्यावरती पडदा घेत असल्यामुळं न्यायालयाची दारं ठोठावण्यासाठी त्या असमर्थ होत्या. या महिलांची मदत करण्यासाठी कार्नेलिया पुढे सरसावली. तिच्या या सुधारक प्रकल्पाबद्दल निर्णय घेणाऱ्यांना समजावणं तिच्याच्यानी फार अवघड होतं, पण तिनं पाठपुरावा करणं काही सोडलं नाही. आणि याचाच परिणाम म्हणजे पंधरा मे एकोणीसशे चार रोजी कार्नेलिया सोराबजी यांना अधिकृतरित्या कोर्ट्स ऑफ वॉर्डसाठी महिला विधी सल्लागार म्हणून नियुक्त केलं गेलं. कार्नेलियाला वकील म्हणून नोंदणीची संधीच मिळायला एकोणीसशे एकवीस साल उजाडलं, परंतु तरीही या व्यवसायामध्ये लिंग भेदभाव इतका खोलवरती रुजलेला होता की तिला दर पावलागणिक अनेक अडचणींना तोंड द्यावं लागायचं. इतकं की वकिलांसाठी असलेलं ग्रंथालय सुद्धा तिला सहजासहजी वापरायला यायचं नाही. त्या काळी एका वरिष्ठ बॅरिस्टरनं भर न्यायालयामध्ये तिच्यावरती असा तिरकस शेरा मारला की मी अशी आशा करतो न्यायमूर्ती महोदय समोर एक केवळ स्त्री उभी आहे असं पाहून तिच्या प्रती असलेल्या सहानुभूतीमुळे तिच्यावरती दया दाखवणार नाहीत. अशा कठीण परिस्थितीला तोंड देत कार्नेलियानं पुरुषांनी व्यापलेल्या या व्यवसायामध्ये समर्थपणे आपला पाय रोवून एक इतिहास घडवला. एका भाष्यकारानं कौतुक करत तिच्या बाबतीमध्ये असं उचितपणे म्हणलं की कार्नेलियानं देशाभरामध्ये वरपासून खालीपर्यंतचा प्रवास करत एखाद्या मर्दाप्रमाणे लढत अडचणीत असलेल्या महिलांना सोडवत एकाकी आणि असहाय्य स्त्रियांना ज्यांच्याजवळ विश्वासू व्यक्ती कोणीही नव्हतं अशांना न्याय मिळवून दिला. अगदी आर्थिक अडचणीत असताना सुद्धा एखाद्या गैरवर्तन करणाऱ्या व्यक्तीची खोटी बाजू असणारं काम तिनं कधीच घेतलं नाही.
स्वतःचं वाढतं वय आणि वकिली व्यवसायातील सतत पुरुषांच्या मक्तेदारी विरुद्धचा लढा याचा तिच्यावर व्हायचा तो परिणाम झालाच. एकोणीसशे सव्वीस मध्ये जेव्हा त्यांच्या हितचिंतकांनी त्यांना खंडपीठावरती येण्याचा आग्रह केला तेव्हा कार्नेलिया असं म्हणाल्या की मला असं वाटत नाही की मी माझं काम चांगल्या पद्धतीनं आता करू शकेन, कारण मी आधीच वयानं जास्त मोठी झाले अधिकृतरित्या. पण देवाचे शतशः आभार आहेत की त्यानं मला अशा वृद्ध वयात सुद्धा कलकत्ता वकील संघामध्ये नवी वाट बनवण्याचं सामर्थ्य दिलं आणि तेवढंच माझ्यासाठी पुरेसं आहे. तर हा होता माझा आजचा व्हिडिओ. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला नक्की सांगा आणि अशा अनेक इंटरेस्टिंग व्हिडिओसाठी advocate shreya या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.